जे राष्ट्र आपला इतिहास विसरतात ते नष्ट होतात. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट मकर संक्रांतीचा तो दिवस. उत्तर भारतामध्ये पानिपत या ठिकाणी मराठ्यांनी अहमदशाह अब्दालीशी दिलेली झुंज इतिहासामध्ये रक्तरंजित ठरली. मराठ्यांचं शौर्य, धैर्य, धाडस, साहस, अलौकिक पराक्रम आणि निडरपणाने खऱ्या अर्थानं त्या अहमदशाह अब्दालीच्या छातीमध्ये धडकी भरवली गेली. भाऊसाहेब विश्वासराव, दत्ताजीराव शिंदे यांचा अथक त्याग खऱ्या अर्थानं इतिहासामध्ये अजरामर ठरला. पोटात अन्नाचा कण नाहीये, हाडे गोठवणारी थंडी आणि आपल्याच माणसांनी केलेला विश्वासघात, तरी देखील मराठ्यांच्या शौर्याची गाथा इतिहासाने देखील लिहावी इतका हा बलिदान इतिहासामध्ये सार्थ ठरला. कारण असं म्हणतात की महाराष्ट्र मेला तर हे राष्ट्र मेले, मराठ्यांविना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारत भूचा. कारण पानिपत हा पराभव नाहीये, तर मराठ्यांच्या रक्ताने लिहिलेली शौर्याची ती एक बलिदान गाथा आहे.